तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर महानगरपालिका कोल्हापूर व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर आयोजित मनपास्तरीय सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धेत 15 वर्षाखालील मुलांच्या संघात भाई माधवराव बागल high school, new high school, Maharashtra high school संघ विजयी झालेत. स्पर्धेचा निकाल असा: 15 वर्ष मुले, भाई माधवराव बागल हायस्कूल विजयी विरुद्ध स.म. लोहिया हायस्कूल 2-0. बागल हायस्कूलकडून वेदांत हळदीकर व कार्तिक नायडू एक गोल केला. न्यू हायस्कूल विजय विरुद्ध राधाबाई शिंदे इंग्लिश मीडियम स्कूल 0-0. न्यू हायस्कूल 3-2ने टायब्रेकरवर विजय. महाराष्ट्र हायस्कूल विजय विरुद्ध शांतिनिकेतन स्कूल 4-0. महाराष्ट्र हायस्कूलकडून साईराज पाटील 3 तर साईराज सुतार एक गोल केला. सेमीफायनलमध्ये महाराष्ट्र हायस्कूल विजय विरुद्ध न्यू हायस्कूल 3-0. साईराज पाटील, केदार सोनाळे संचलित उपलानी एक गोल केला. दुसऱ्या सेमीफायनलमध्ये छत्रपती शाहू विद्यालय एस.एस.सी. विजय विरुद्ध भाई माधवराव बागल हायस्कूल 2-0. शाहू विद्यालयाकडून हर्षवर्धन इंजर 2, वेदांत गाडगीळ एक गोल केला. 17 वर्षाखालील झालेल्या मुलांच्या सामन्यात छत्रपती शाहू विद्यालय सीबीएसई विजय विरुद्ध विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूल 1-1. शाहू विद्यालयाकडून राधेश कुलकर्णी तर विमला गोयंकाकडून शिवम माने एक गोल. शाहू सीबीएसई 4-3ने टायब्रेकरवर विजय. दुसऱ्या सामन्यात विद्यापीठ हायस्कूल विजय विरुद्ध नूतन मराठी विद्यालय माध्यमिक 2-0. विद्यापीठ हायस्कूलकडून आर्यन जाधव राजगुरव एक गोल केला. छत्रपती शाहू विद्यालय एस.एस.सी. विजय विरुद्ध वसंतराव चौगले इंग्लिश मीडियम स्कूल 4-0. शाहू विद्यालयकडून आदित्य अनुसे, आरुष पाटील, हर्षवर्धन इंगवले, अथर्व जाधव एक गोल केला. चौथ्या सामन्यात सम लोहिया हायस्कूल विजय विरुद्ध न्यू इंग्लिश मीडियम स्कूल जरगनगर 3-1. सम लोहियाकडून आशुतोष कांबळे 2, गजानन वळिवडेकर 1, न्यू इंग्लिशकडून गणेश कातारी एक गोल केला. पाचव्या सामन्यात महाराष्ट्र हायस्कूल विजय विरुद्ध prince Shivaji English medium school 2-0. स्वरूप बागडीकर, आदित्य पाटील एक गोल केला. सहाव्या सामन्यात सेंट झेवियर्स हायस्कूल विजय विरुद्ध भाई माधवराव बागल हायस्कूल 3-0. आदिनाथ जाधव 2, पृथ्वीराज साळोखे एक गोल केला. उद्या सकाळच्या सत्रात 15 वर्षाखालील मुलांचा अंतिम सामना मुले महाराष्ट्र हायस्कूल विरुद्ध छत्रपती शाहू विद्यालय एस.एस.सी. तृतीय सामना न्यू हायस्कूल विरुद्ध भाई माधवराव बागल हायस्कूल या संघादरम्यान होणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.